नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 13 डिसेंबर 2025. सांगली बाजार समितीमध्ये हळदीला 17,200 रुपयाचा हळदीला भाव मिळत आहे मित्रांनो. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात सध्या काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती. पण मित्रांनो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला 1405 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500 रुपये, सर्वसाधारण दर 13,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. हळदीला आवक आलेली आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. हळदीला आवक आलेली आहे 69 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,500 रुपये, सर्वसाधारण दर 20,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1240 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,400 रुपये, सर्वसाधारण दर 13,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर 13,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर 15,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,200 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे हळद भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.